नमस्कार मित्रांनो, तर आज आपण इंग्लिश ग्रामर सिरीजमध्ये वर्ब बद्दल पाहणार आहोत. वर्ब म्हणजे काय तर क्रियापद. क्रियापदाचं महत्त्व इतकं आहे की प्रत्येक वाक्यात वर्ब येतच. ठीक आहे, जसं की मी म्हटलं I am a teacher, या वाक्यात एम हे वर्ब आलं. तसंच मी म्हटलं I go म्हणजे मी जातो, या वाक्यात पण वर्ब आलं. काही वेळेस तर सब्जेक्ट येत नाही पण वर्ब येत. जसं की आपण ऑर्डर देतो, एखाद्याला ऑर्डर दिली की कम here म्हणजे इकडे ये. काय? कम here, काय म्हटलंय? कम here म्हणजे इकडे ये. याच्यामध्ये कर्ता म्हणजेच you come here म्हणजे तू इकडे ये असं न म्हणता काय म्हटलंय? कम here म्हणजे याच्यामध्ये कर्ता बोलला गेला नाही तरी पण याच्यात वर्ब वापरला गेला. इतकं महत्वाचं वर्ब आहे. क्रियापद प्रत्येक वाक्यात असतं. ठीक आहे, त्याच्यामुळं वर्बचं फार महत्व आहे. तर आपण याच्यामध्ये आता कोणकोणते प्रकार आहेत वर्बचे ते पाहणार आहोत. ठीक आहे, त्यानंतर आपण काही कॉमन शब्द पण बघू, म्हणजेच कॉमन क्रियापद जे की आपण आपल्याला माहीत असायला पाहिजे दररोजच्या जीवनामध्ये. ठीक आहे, तर सुरुवात करूया. वर्बचा पहिला प्रकार राहतो तो म्हणजे ऍक्शन वर्ब. कोणता? Action verb. आता ऍक्शन वर्ब मध्ये काय येतं तर क्रिया केली गेली. काय असं क्रियापद ज्याच्यामध्ये क्रिया केली गेली म्हणजे चालण्याची क्रिया केली म्हणजे वॉक. मग वॉक शब्द कसा आहे? काय म्हटलं? वॉक म्हणजेच याच्यात चालण्याची क्रिया करावी लागते. मग अशी काय त्यात ऍक्शन होते. काय होते? ऍक्शन. तसंच राईट, काय राईट म्हणजे आता राईट म्हणजे लिहावं लागतंय, म्हणजे लिहिण्याची क्रिया होती. म्हणजेच ऍक्शन वर्ब मध्ये असे वर्ब येतात ज्याच्यामध्ये क्रिया घडते. काय घडते? क्रिया घडते. आता पुढे येत आहे state verb. आता state verb म्हणजे काय तर आपण लिहिण्याची क्रिया करतो, त्याच्यामध्ये क्रिया घडते. पण स्टेट वर्ब मध्ये असे वर्ब येतात ज्याच्यामध्ये क्रिया घडत नाही पण आपली स्थिती दाखवण्यात येते. मी म्हटलं की I am a student, काय म्हटलं? I am a student. आता याच्यामध्ये क्रिया नाही घडत काहीच, याच्यामध्ये क्रिया घडत नाही. जसं की मी म्हटलं I go. काय म्हटलं? I go म्हणजे मी जातो. आता मी जातो म्हणजे याच्यामध्ये चालण्याची क्रिया घडत असेल, मग याच्यात क्रिया आहे, मग ते ऍक्शन वर्ब मध्ये जाईल. पण I am a student याच्यामध्ये कसलीही क्रिया नाही. काय नाही? क्रिया नाही, म्हणजे ऍक्शन नाही. त्याच्यामुळं एम हा काय होईल? स्टेट वर्ब होईल. एम, is, R. ठीक आहे. हे जे आहेत हे काय आहेत? स्टेट वर्ब आहेत. त्याचनुसार भूतकाळामध्ये वॉज, नंतर वर. ठीक आहे. हे तीन झाले प्रेझेंटमध्ये, हे भूतकाळामध्ये आणि भविष्यकाळामध्ये will be. तर हे कशासाठी वापरले जाते? तर हे स्टेट दाखवण्यासाठी वापरले जाते. भविष्यकाळामध्ये म्हणायचं की मी शिक्षक असेल किंवा मी डॉक्टर असेल, मी इंजिनियर असेल किंवा मी बिझनेसमॅन असेल किंवा माझा मित्र पुण्यात असेल, असं भविष्यकाळाबद्दल बोलायचं. मग तेव्हा will be आहे, त्याच्यामध्ये ऍक्शन नाही, स्टेट आहे की तो तिथं असेल किंवा तो डॉक्टर असेल, म्हणजे त्याची परिस्थिती दाखवण्यात येते की त्याचं पद कोणतं असेल हे दाखवण्यात येते. त्याच्यामुळे ते काय झालं? ऍक्शन वर्ब झालं. ठीक आहे. आता पुढचा आणखी प्रकार येतो फायनाईट वर्ब. कोणता? Finite verb. म्हणजे याच्यात असे वर्ब येतात जे कर्त्याच्या लिंगानुसार, लिंग किंवा वचनानुसार बदलतात. म्हणजे लिंग किंवा वचनानुसार बदलतात. जसं की मी म्हटलं I go, I go, पण इथंच आयच्याच ऐवजी ही वापरलं तर मग आम्हाला काय म्हणावं लागेल? गोज. आहे का? या प्रकारे बदल झाला. काय? I go म्हणजे मी जातो. मराठीमध्ये म्हणायचं झालं तर काय? मी जातो. आणि he goes म्हणजे तो जातो.
पण याच्यामध्ये फक्त गो आलं आय साठी आणि ही साठी गोज, म्हणजेच पुढं ES लागले. मग हे काय झाले? फायनाईट वर्ब झाले. हे कोणते वर्ब झाले? फायनाईट, म्हणजेच ज्यांच्यामध्ये बदल होतो. मग याच्यात सगळे येतील, ऍक्शन वर्ब मध्ये आहेत त्याच्यातले जवळपास सगळे येतील. जसं की गो, राईट. राईट कसं, तर मी म्हटलं I write, he writes, पुढं काय ES लागणार आहे, कारण सिंपल प्रेझेंट टेन्स मध्ये म्हणजे साध्या वर्तमान काळामध्ये थर्ड पर्सन सिंग्युलर तृतीय पुरुष एक वचन असेल तर आपल्याला त्याच्या पुढं ES लावावं लागतं, वर्बच्या पुढं ES लावावं लागतं. ठीक आहे. आता चौथा प्रकार पाहिल्यानंतर आपल्याला कळन की ह्याच्यामध्ये कोणकोणते येतात. ठीक आहे. आता चौथा प्रकार पाहूया, इनफायनाइट. हे काय लिंग आणि वचनानुसार बदलत नाहीत. काय? लिंग आणि वचनानुसार नाहीत. आता हे लिंग आणि वचनानुसार बदलत नाहीत म्हणजेच याच्यामध्ये कसे येणार की टू ईट असे, म्हणजे ज्यांना टू लागलाय आधी ते शक्यतो इनफायनाइट मध्ये येत आहेत. म्हणजेच ज्यांच्या अगोदर टू लागलं नाही ते सर्व मग फायनाईट वर्ब मध्ये येतील. ज्यांच्या अगोदर टू लागलेलं नाही ते जवळपास सर्व फायनाईट वर्ब मध्ये येतील. कारण थर्ड पर्सन सिंग्युलर म्हटलं की त्याच्या पुढं ES किंवा S लागणारच. ठीक आहे. मग त्यात कोणते ऍक्शन वर्ब कोणते असो मग त्याच्या पुढे ते लागूनच आहे. मग स्टेट वर्ब समोर पण तसंच होते की लिंग आणि वचनानुसार बदलते. जसं की I am a teacher, आपण कॉमन वाक्य घेतोय. ठीक आहे, मी शिक्षक आहे, इथं एम आले, पण मी म्हटलं ही, मग इज येत आहे. काय? I am, I साठी एम आलं आणि ही साठी इज आलं, तर त्याच्यामुळं याच्यामध्ये ते पण येतील इनफायनाइट वर्ब मध्ये. ठीक आहे. आता पुढचे आणखी दोन येत आहेत, ते म्हणजे एक रेग्युलर आणि दुसरा इनरेग्युलर. कोणते? रेग्युलर आणि इनरेग्युलर, ते आपण इथं लिहूया.
To eat. जसं की I want to eat. ठीक आहे. आता पाचवा रेग्युलर. Regular verb. आता रेग्युलर वर्ब मध्ये काय येतं? ईडी लागतं. आता याच्यामध्ये तीन प्रकार राहतात, आपल्याला ते माहित असायला पाहिजेत पहिल्यांदा. कोणते तीन प्रकार? तर verb first form, verb second form आणि वर्ब थर्ड फॉर्म. आणि आणखी एक राहतो तो म्हणजे वर्ब ING म्हणतो किंवा यालाच वर्ब फोर्थ फॉर्म पण म्हटलं जातं. किती? चार प्रकार राहतात. मग याच्यामध्ये जसं की मी म्हटलं गो, हे झालं वर्ब फर्स्ट फॉर्म. मग सेकंड काय होईल? वेंट आणि थर्ड गोन आणि वर्ब ING fourth form. ठीक आहे. वर्ब ING होईल गोईंग. वर्ब ING मध्ये काय V1 येतो आणि त्याच्या पुढं ING लागतो. V1 आणि पुढं ING लागतो. हा झाला पहिला ग्रुप, हा झाला एक प्रकार. आता दुसरा वर्क. काय? वर्क म्हणजे काम करणे. इथं काय होईल? वर्कचा सेकंड फॉर्म वर्कड, याला ईडी लागला. काय लागला? ईडी. तसंच थर्ड फॉर्म वर्कड, इथं पण ईडी लागला आणि इथं वर्किंग. तर इथं वर्ब फर्स्ट फॉर्म किंवा वर्ब ING जास्त लक्षात ठेवण्याची गरज पडत नाही, कारण वर्ब फर्स्ट फॉर्मला फक्त ING लावायचं. पण प्रश्न येतो तो वर्ब सेकंड फॉर्म आणि वर्ब थर्ड फॉर्म लक्षात ठेवायचा. मग यांच्यानुसारच ग्रुप पडतात. कोणते दोन ग्रुप? रेग्युलर आणि इनरेग्युलर. मग रेग्युलर मध्ये असे शब्द येतात, असे वर्ब येतात ज्यांच्या शेवटी ईडी लागते. वर्ब सेकंड फॉर्म आणि वर्ब थर्ड फॉर्म मध्ये ईडी लावलं जातं. असे वर्ब रेग्युलर मध्ये येतात. कसे? ज्यांना ईडी लागतं शेवटी, वर्ब सेकंड आणि थर्ड मध्ये ईडी लागतं.
काय आहे? वर्ब सेकंड फॉर्म आणि वर्बच्या थर्ड फॉर्म मध्ये ईडी लागत असेल तर मग ते काय होतात? रेग्युलर वर्ब. जसं की वर्क, वर्क, प्ले. ठीक आहे, हे कसे आहेत? यांच्या शेवटी ईडी लागते. वर्कड, वर्कड. आणि प्लेचं काय होईल? प्ले, प्लेड, प्लेड आणि प्लेइंग. काय होतं? यांच्या शेवटी ईडी लागते, त्याच्यामुळे हे काय झाले? रेग्युलर वर्ब झाले. आता पुढचा एक प्रकार येतो तो म्हणजे इनरेग्युलर, म्हणजे याच्या विरुद्ध, म्हणजे जे याच्यात येत नाही ते दुसऱ्यात येत असते. ठीक आहे, मग याच्यामध्ये कोणते येतात? आता यांच्यामध्ये कोणते येतील जे रेग्युलर मध्ये येत नाहीत, म्हणजेच वर्ब सेकंड फॉर्म आणि वर्बचा थर्ड फॉर्म हा बनताना त्याच्यात ईडी न लागता दुसरा काही वेगळा शब्द लागत असेल किंवा शब्द बदलून जात असेल. आता याच्यात झाले गो, वेंट आणि गोन, म्हणजे अख्खा शब्दच बदलून गेलाय. गो मधलं काहीच सेकंड फॉर्म मध्ये आलेलं नाही, सगळं बदलून गेलंय. आणखी एक तिसरं राहतं ते म्हणजे कट. आता कट म्हटलं की कट मध्ये ईडी लागत नाही. आता कट बद्दल बोलायचं झालं तर वर्ब मध्ये ईडी लागत नाही आणि त्याच्यामध्ये बदलतही नाही, म्हणजे कटचे तिन्ही फॉर्म कटच राहतात. काय राहतात? कट, कट आणि कट. यांच्यामध्ये काहीच बदल झाला नाही, सारखेच राहिले. ठीक आहे, मग अशा वेळेस त्याच्यात काय होईल? इनरेग्युलर मध्ये येतील ते. वर्ब सेकंड व वर्ब थर्ड फॉर्म मध्ये ईडी शिवाय ईडी लागणार नाही, म्हणजे फक्त ईडी लागणार नाही, बाकी काही होऊ शकतं. काय होणार? फक्त ईडी लागणार नाही, नाही तर बाकी काही होऊ शकतं. तो शब्द तसाच राहू शकतो कट प्रमाणे, किंवा तो सगळा बदलून जाऊ शकतो, किंवा आपण कम म्हणतो. काय म्हणतो? कम. आता कम शब्दाबद्दल बोलायचं झालं तर त्याच्यात काय होतंय? कम, केम आणि कम. ठीक आहे, याच्यात काय झालं? वर्ब फर्स्ट फॉर्म आणि थर्ड फॉर्म सारखाच राहिलाय, फक्त सेकंड फॉर्म बदललाय. मग कम सारखंच बिकम पण येत. ठीक आहे, कम म्हणजे काय तर येणे.
ठीक आहे. मग याच्यामध्ये कोणतं एक्झाम्पल आहे? आपण कट हेच लिहिलं आणि दुसरं गो, तसंच कम, असे तीन प्रकारचे हे तिन्ही वर्ब दिलेले आहेत, ते वेगवेगळ्या प्रकारे बनतात. कट आहे तसंच राहते, गोचं डायरेक्ट बदलून जाते, वेंट आणि गोन होतंय, आणि कमचं थोडासा बदल होतोय, कम, केम आणि कम. ठीक आहे. तर हे तिन्ही प्रकार लिहिलेले आहेत इनरेग्युलर मध्ये. आता पुढचा प्रकार येतो तो म्हणजे फ्रेज वर्ब. कोणता? फ्रेज वर्ब म्हणजेच त्याच्यामध्ये फ्रेज असेल, वर्बामध्येच फ्रेज असेल. कोणता? फ्रेज. तर काय असेल वर्ब मध्ये? वर्ब हा फ्रेज पासून बनला असेल. फ्रेज म्हणजेच काय? तर वाक्यप्रचार. काय तर फ्रेज वर्ब काय असतं? तर वर्ब हा फ्रेज पासून बनलेला असतो, म्हणजेच वाक्यप्रचार पासून बनलेला असतो. कसा? टू कट अशा प्रकारे, म्हणजे टू कट म्हणजे काटणे, काय करणे? काटणे. तर अशा प्रकारे काही वर्बचे वेगवेगळे प्रकार पडतात. कोणता? ऍक्शन वर्ब ज्याच्यामध्ये ऍक्शन येते, स्टेट वर्ब ज्याच्यामध्ये स्टेट दाखवला जातो की मी विद्यार्थी आहे, तो शिक्षक आहे, मग हे, किंवा पोझिशन, याच्यामध्येच स्टेटमध्येच काय तर पोझिशन पण येते की तो कुठे असेल, तो चौथ्या मजल्यावर असेल, तो चौथ्या मजल्यावर आहे किंवा चौथ्या मजल्यावर होता. मग ते कोणत्याही काळामध्ये असू शकतं, भूतकाळामध्ये, वर्तमान काळामध्ये, भविष्य काळामध्ये. ठीक आहे. म्हणजेच याच्यामध्ये काय असेल तर काळ नसेल. आपण याच्यामध्ये टेन्स बद्दल पाहत नाही, टेन्स बद्दल पाहणार नाही. म्हणजे टेन्स बद्दल पाहणार नाही म्हणजे कोणते टेन्स? ज्याच्यामध्ये ऍक्शन आहे. टेन्स असे ज्याच्यामध्ये ऍक्शन आहे ते स्टेट वर्ब मध्ये येत नाहीत. कोणत्या स्टेट वर्ब मध्ये? जसं की आता 12 टेन्स आपण शिकतो की मी जातो, मी गेलो, मी जाईल, हे झाले साधे. काय? साधे काळ.
मग चालू काळ कोणते? मी जात आहे, मी जात होतो, मी जात असेल, हे झाले चालू काळ. आता पूर्ण काळ कोणते? मी गेलेलो आहे, मी गेलेलो होतो, मी गेलेलो असेल, हे झाले पूर्ण. आणि चालू पूर्ण कोणते? तर मी जात आलेलो आहे, मी जात आलेलो होतो आणि मी जात आलेलो असेल. हे जे 12 काळ आहेत याच्यामध्ये चालण्याची क्रिया घडते किंवा मी लिहित आलेलो होतो, मग यात लिहिण्याची क्रिया घडते. मग असे वर्ब याच्यामध्ये नाहीत, स्टेट वर्ब मध्ये ते येत नाहीत. म्हणजेच याच्यामध्ये टेन्स बद्दल नाही. टेन्स मग साधे येत आहेत की ज्याच्यामध्ये स्टेट दाखवते की त्याची पोझिशन काय असेल किंवा तो कुठे असेल हे दाखवण्यासाठी वापरेल. फायनाईट मध्ये लिंग आणि वचनानुसार बदल होते, म्हणजेच जवळपास स्टेट वर्ब आणि ऍक्शन वर्ब दोघांमधले सगळे वर्ब येत आहेत, कारण त्यांच्यात बदल होतो. आता इनफायनाईट वर्ब मध्ये आपण समजू शकतो, काय म्हणू शकतो त्याला? To eat. आता इनफायनाईट आपण हा शब्द ऐकतो, कोणता? इनफायनाईट. इनफायनाईट म्हणजेच काय असतं? आता इनफायनाईट म्हणजे काय असतं? टू आणि वर्बचा फर्स्ट फॉर्म. काय? टू आणि वर्बचा फर्स्ट फॉर्म. आता वर्बचा फर्स्ट फॉर्म कोणता पाहिला आपण? ह्यो पाहिलेला. ह्याच्यामध्ये गो, वर्क, कट. आता इनफायनाईट वर्ब बनवायचा आपल्याला, कशाचा? गोचा. मग काय? टू गो, टू गो. तसंच to work, to cut, to play. म्हणजेच अगोदर टू लागला, नंतर वर्बचा फर्स्ट फॉर्म लागला की मग इनफायनाईट वर्ब तयार होतोय. ठीक आहे. मग याच्यामध्ये टू लागला असेल तर याच्यात येत आणि नसेल लागला तर मग फायनाईट मध्ये जाते. आता पुढचं आहे ते रेग्युलर वर्ब. कोणता? रेग्युलर वर्ब. म्हणजेच या वर्बमध्ये वर्बचा सेकंड फॉर्म आणि थर्ड फॉर्म ह्याला फक्त ईडी लागते. काय? फक्त ईडी लागत असेल तर मग ते वर्बच्या ह्याच्यात रेग्युलर मध्ये येते. रेग्युलर म्हणजे बदल काहीच नाही, कायम ईडी लावत चालायचं, मग ते काय झालं? रेग्युलर झालं. आता पुढचा इनरेग्युलर. इनरेग्युलर मध्ये काय होतंय? ईडी लागत नाही, म्हणजे कधी काही पण होऊ शकतं. मग ते काय झालं? इनरेग्युलर. म्हणजे त्यात सारखेपणा नाही, कधी काही बी होणार, बदलत राहणार, मग ते काय इनरेग्युलर म्हणतो आपण त्याला. ठीक आहे. एखादा जर हे दररोज येत असेल, त्याच रस्त्याने जात असेल तर मग तो त्याचा रेग्युलर टाइम झाला. पण तो कधी येतो कधी येत नाही, कधी दुसरीकडे जातो, मग ते काय झालं? इनरेग्युलर. तसंच आहे इथं की जे कायम होतंय ते रेग्युलर. मग कायम काय होतंय? ईडी लागतंय. आणि दुसरं काय, जे कायम होत नाही, काही होऊ शकतं, ते झालं इनरेग्युलर. म्हणजे इथं काय होतंय? कटचं कटच राहतंय, बदलतच नाही. नंतर गोचं शब्दच बदलून जातो, डायरेक्ट वेंट होऊन जातंय.
किंवा गोन होऊन जात आहे. पण कमचं कम नंतर केम होतंय आणि नंतर परत कम होतंय, म्हणजे कधी काय होईल सांगता येत नाही. त्याच्यामुळे ते झाले इनरेग्युलर वर्ब. आणि शेवटचं फ्रेज वर्ब. हे समजायला सोपं आहे, कारण ह्याच्यामध्ये काय फ्रेज तयार होते, फ्रेज पासून बनलेलं राहतं. ठीक आहे, मग ते फ्रेज वर्ब मध्ये येतं. तर अशा प्रकारे वर्बचे एक वेगळे प्रकार पडतो एक, आणि हे एक महत्वाचे प्रकार राहतात. आता आपण पुढच्या ह्याच्यात वर्बचे हे जे आहेत first form, second form, third form ह्या गोष्टी आपण शिकणार आहोत. ठीक आहे, तर आपण नंतर लवकरच भेटू आणि तोही पार्ट पूर्ण करून घेऊया. ठीक आहे, तर धन्यवाद.